आज ना स्वयंपाकाची एक वेगळीच गंमत झाली. ती अशी की मी सकाळी सकाळी नाश्त्याला Palak Vadi बनवायचं ठरवलं. पाहिलं तर काय, पालकची जी क्वांटिटी होती ती काही खूप जास्त नव्हती, म्हणजे खूप वड्या बनणार नव्हत्या आणि नाश्त्याला म्हटलं तर निदान पोटभरीचं असं असतं, तर त्यामुळे वड्या नाश्त्याला कॅन्सल करून दुपारच्या जेवणात बनवायचं ठरवलं. तर त्यासाठी पालक धुवून घेतला, स्वच्छ असा धुवून घ्यायचा 2-3 पाण्यांनी आणि त्यानंतर हा पालक निथळून घेतला. आता अगदी बारीक असा चिरून घेतला. आता मी जे तुम्हाला मगाशी म्हटली की स्वयंपाकाची आज वेगळीच गंमत होती, ती अशी की मी आज थोड्या थोड्या प्रमाणात पण 2-3 प्रकारच्या भाज्या बनवल्या आणि त्या कशामुळे बनल्या हे तुम्हाला पुढे कळेलच. तर आता इथे मी पालक अगदी बारीक चिरून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला काही पिठं टाकून घ्यायची असतात. बरेच जण या वड्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तर मी याच्यात टाकते बेसन पीठ. तर 2-3 चमचे मी इथे बेसन पीठ टाकलं आणि त्यासोबतच ज्वारीचं पीठ. काही जण बेसन पीठ आणि रवा वापरतात, काही जण ज्वारीचं पीठ अजिबात टाकत नाही, फक्त बेसन पिठात या वड्या बनवतात. पण मी इथे ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ असं समप्रमाणात टाकते. तर इथे बेसन पीठ 2-3 चमचे आणि ज्वारीचं पीठ 2-3 चमचे टाकलं. थोडा गरम मसाला, थोडा चाट मसाला, चवीपुरता मीठ टाकलं, थोडीशी हळद, त्यासोबत आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट आणि थोडंसं मी काश्मीरी तिखट पण टाकलं. अर्धा चमचा ओवा टाकल्या, 1 चमचा तीळ. तीळ भरपूर टाकायचे, मला पालक वडीमध्ये किंवा कुठल्याही वडीमध्ये तीळ खूप आवडतात. वरून थोडासा लिंबू पिळून घ्यायचा, म्हणजे साधारण 1 चमचा भरेल एवढा हा लिंबाचा रस पाहिजे. 1 चमचा साखर टाकायची, खूप चटपटीत अशी ही वडी लागते. आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे आपल्याला मळून घ्यायचं असतं, पण पालक जे असते ती ओलसर असते, तिला पाणी सुटतं, तर त्यामुळे आपल्याला इथे पाणी वापरायचं नसतं. सुरुवातीला जरी आपल्याला वाटलं की हे कोरडं आहे तरी मळत असताना त्याला आपोआप पाणी सुटतं. आता हे बघा, कधी कधी असं असतं की जेव्हा आपली धावपळ असते ना, तर तेव्हा एखादा स्पेशल पदार्थ जर अशा गडबडीत करायला घेतला तर त्याच्यात काहीतरी टाकायचं राहतं. तर आज माझं असंच झालं, हे मळताना याच्यात तेल टाकायचं राहिलं होतं, पण नशीब आठवलं म्हणून मग मी लगेचच मळत असतानाच त्यात तेल टाकून घेतलं. 2 चमचे तेल टाकायचं, ज्यामुळे वडी छान खुसखुशीत होते. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता याचे मी रोल बनवून घेणार आहे. तर रोल बनवण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावलं आणि त्यानंतर याचे रोल बनवून घेतले. आता आपल्याला हवे तसे आपण याचे रोल बनवू शकतो. मी काही इथे व्यवस्थित मोजून असं घेतलं नाही आहे, अंदाजेच घेतलं आहे, कारण रोजचा स्वयंपाक खूपच अगदी काटेकोर मोजून मापून एवढा तर नसतो, बऱ्याच गोष्टी आपण अंदाजेच घेत असतो. तर असंच हे अंदाजे 2 मोठे रोल आणि 1 छोटा रोल असं काहीतरी तयार झाला.
आता चाळणीला तेल लावून घेतलं आणि त्यावरती आपल्याला हे रोल ठेवून छान वाफवून घ्यायचे असतात. हे पहा, इथे मी चाळणीला तेल लावलं, त्यावरती हे रोल ठेवले. दोन थोडे मोठे रोल झाले होते आणि एक छोटा. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यावरती ही चाळणी ठेवली आणि वरून झाकण ठेवलं. आता साधारण 20 मिनटं तरी ह्या ज्या वड्या आहेत ह्या चांगल्या वाफवून घ्यायच्या असतात. आता ह्या वड्या वाफत होत्या तोपर्यंत म्हटलं चला पटकन भाजी फोडणीला घालू. तर त्याच्यासाठी आधीच लसणाची चटणी बनवून घेऊ. तर मी काय केलं, सुरुवातीलाच 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्यात 2-3 चमचे लाल तिखट टाकलं आणि याची छान अशी चटणी कुटून घेतली. आता तुम्ही म्हणाल की मी हे लाटण्याने का कुटते, तर माझ्याकडे जी मुसळ आहे ती लोखंडी आहे आणि ते खूप मोठा असा खलबत्ता आहे, त्यामुळे हे थोड्या थोड्या क्वांटिटीसाठी तो काही परवडत नाही, म्हणून मी असं फुलपात्रामध्ये ही चटणी कुटून घेते. आता फोडणीसाठी कढईमध्ये थोडं तेल टाकलं, वरून जिरं टाकलं आणि आता जिरं चांगलं तडतडू दिलं. आता या तेलात कुटून घेतलेली जी लसणाची चटणी होती ती टाकली, निम्मी चटणी टाकली, निम्मी चटणी दुसऱ्या भाजीसाठी वापरणार आहे. थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर शिजवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकल्या. आता इथे या गवारीच्या शेंगा मी साधं जे आपलं मिठाचं पाणी असतं त्याच्यात उकळून घेतल्या शिजेपर्यंत आणि त्याचं पाणी काढलं नाही आहे, हे पाणीसुद्धा याच्यातच ॲड करून घेतलं. आणि ह्या शेंगा टाकल्यानंतर चांगलं एकजीव करायचं. कधी कधी कसं असतं बघा, आपल्याकडे भाज्या थोड्या थोड्या प्रमाणात शिल्लक असतात वेगवेगळ्या कारणाने, पण त्या फळभाज्या असतील तर आपण सगळ्या एकत्र करून त्याचे मिक्स व्हेज बनवू शकतो. पण आज माझ्याकडे शिल्लक होती गवारीच्या शेंगा आणि फ्लावर. आता ह्या दोघं मिक्स केल्या तर त्या कशा लागतील ह्याचा काही अंदाज नव्हता, म्हणून मी म्हटलं फ्लावरची आपण वेगळी भाजी बनवू आणि गवारीची वेगळी बनवू. आता ही भाजी परतून झाल्यानंतर लगेच याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. आता याच्यात मी कांदा टोमॅटो असं काहीच टाकलं नाही आहे, अगदी 5 मिनिटात झटपट होणारी अशी भाजी आहे. फक्त गवारीच्या शेंगा आधी उकडून घ्यायच्या. आता याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर अगदी 2 मिनिटं ही भाजी शिजवून घेतली आणि वरून थोडासा याच्यात मी गरम मसाला टाकून घेतला आहे. सगळ्यात शेवटी टाकायचा, छान चव लागते. आता गरम मसाला टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करून घेतलं आणि इथे ही Gavarichi Bhaji तयार झाली. तिकडे मी वड्यासुद्धा शिजायला ठेवल्या होत्या, वाफायला ठेवल्या होत्या, त्या वाफून झालेल्या होत्या. आता ह्या वड्या अगदी गरमच काढून घेतल्या, कारण मिस्टरांना डबा द्यायचा होता, त्यामुळे घाईतच हा स्वयंपाक करायचा होता. आणि गरम असतानाच ह्या कट करून घेतल्या. तर ह्या वड्या थोड्याशा थंड झाल्या ना की कट करायला सोप्या जातात, पण आपण ह्या गरम असताना जर कट केल्या ना तर ह्या अशा थोड्याशा नरम वाटतात. पण ह्याचं काही हरकत नाही आहे, ह्या जरी आता नरम वाटत असल्या तरी आपण ह्या तळूनच घेणार आहोत, तेव्हा छान खुसखुशीत अशा होतात. तर हे पहा, इथे मी या वड्या चांगल्या कट करून घेतल्या. आता ह्या तळून घेते. तर तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम केलं, त्यामध्ये एक एक करत जेवढ्या मावतील तेवढ्या वड्या सोडायच्या. आता इथे मी छोटी कढई वापरते म्हणून मी इथे एका वेळी 4 वड्या टाकून घेतल्या.
या वड्या तळण्याऐवजी आपण शालो फ्रायसुद्धा करू शकतो. मी बऱ्याचदा त्या शालो फ्राय करते, पण कधी कधी थोडंसं तळलेलं खाण्याची इच्छा असते आणि वेगळी चव म्हणून मग ह्या वड्या मी आज तळून घेतल्या. आता हाय फ्लेमवर सुरुवातीला या वड्या तळायच्या, नंतर गॅसची फ्लेम लो करायची किंवा मध्यम करायची. आता मध्यम गॅसवरती छान खरपूस होतील इथपर्यंत ह्या वड्या तळायच्या. त्याचा रंगसुद्धा बदलतो आणि आपल्याला जाणवायला लागतं की ह्या वड्या छान खरपूस अशा झालेल्या आहेत. तेव्हा आपण ह्या वड्या आता बाहेर काढायच्या आहेत. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे यांचा रंग बदलला आहे आणि वड्या छान खरपूस अशा तळून झाल्यात. आता ह्या वड्या मी बाजूला काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सगळ्या वड्या मी इथे तळून घेते. आता जेवढा पालक शिल्लक होता तेवढ्या पालकामध्ये इथे 12 ते 15 वड्या तयार झाल्या. आणि त्यानंतर मला बनवायची होती Flower chi bhaji, कारण मी जसं तुम्हाला म्हटले की फ्लावरसुद्धा थोडासा शिल्लक होता. आणि आता फ्लावर आणि बटाट्याची अशी मी सुकी भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी तर फ्लावर चिरून घेतला, थोडासा मोठाच चिरला, खूप अगदी बारीक असा नाही चिरला. आणि त्यामध्ये गरम पाणी टाकून ठेवलं. गरम पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, ज्यामुळे जे पालकामध्ये बऱ्याचदा आळ्या असतात किंवा काही घाण असेल तर ती गरम पाण्यामुळे वरती तरंगून येते. तर मीठ टाकून हे थोडंसं 10-1 मिनटं असंच ठेवायचं. आता हा फ्लावर पाण्यात ठेवला तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. तर आता ह्या भाजीसाठी बटाटा चिरून पाहिजे होता. 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतली, त्यानंतर तो छान बारीक असा चिरून घेतला. जेवढ्या आकाराचा फ्लावर चिरलाय तेवढ्याच आकाराचा बटाटा चिरून घ्यायचा. आता कांदासुद्धा चॉपरच्या साहाय्याने अगदी बारीक चिरून घेतला, कारण छान बारीक असा चिरला जातो, सुरीने चिरायचा म्हटलं की वेळ लागतो. तर सगळी तयारी झाली आहे. फ्लावरच्या भाजीला सुद्धा फोडणी घातली. कढईमध्ये तेल घेतलं, तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं जिरं आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं. जिरं तडतडलं की त्यात 8-10 कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेला कांदा टाकला. आता हा कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. हे पहा, कांदा थोडासा गुलाबीसर झाला की लगेचच याच्यात आपल्याला टाकायचे थोडासा हिंग आणि त्यासोबतच जे लसणाची चटणी मी बनवून घेतलेली होती, अर्धी गवारीच्या भाजीसाठी वापरली, आता अर्धी इथे फ्लावरच्या भाजीसाठी वापरते. थोडीशी हळद आणि हे सगळं पुन्हा एकजीव करून घेतलं. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर यामध्ये धुवून घेतलेला फ्लावर आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. हा फ्लावर मी गरम पाण्यात ठेवला होता आणि त्यानंतर साध्या पाण्याने पण एकदा धुवून घेतला. आता याच्यात टाकायचं चवीपुरता मीठ आणि मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे छान एकजीव झालं की त्यानंतर ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ही भाजी छान शिजू द्यायची. अगदी सुकी ही भाजी होईपर्यंत किंवा भाजी शिजेल इथपर्यंत छान शिजून घ्यायची आहे. आता इथे Flower chi bhaji झाली आणि Gavarichi Bhaji झाली, पण आमच्याकडे पप्पांना रस्सा भाजी लागते, कारण ते भाकरी चुरून खातात. तर मग आता रस्सा भाजी कोणती बनवायची, तर म्हटलं आता भाज्या भरपूर झाल्या, आपण आता डाळ बनवू. तर त्यासाठी इथे मी घेतली अर्धी वाटी Mugachi dal. आता ही डाळ स्वच्छ निवडून घ्यायची, त्यानंतर 2 पाण्याने छान धुवून घ्यायची. आता ही डाळ अगदी साध्या पद्धतीने बनवते.
काही आपल्याला हिला आधी शिजवून घ्यायची वगैरे गरज नसते, डायरेक्ट फोडणीला घालते. तर त्याच्यासाठी पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. आता जिरं मोहरी चांगले तडतडल्यानंतर 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि हा लसूण छान सोनेरी रंगावर परतून घेतला. लसूण परतून झाल्यानंतर याच्यात 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकली आणि हे पानंसुद्धा तेलामध्ये चांगले परतून घेतले. त्यानंतर अगदी बारीक चिरलेला कांदा याच्यात टाकायचा आणि कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. हे पहा, कांदा चांगला परतून झाला की त्यानंतर ह्यात थोडंसं हिंग, त्यासोबतच थोडीशी हळद, त्यानंतर याच्यात लाल तिखट टाकायचं. लाल तिखट मी इथे काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे. आता हे सगळं एकजीव केलं. त्यानंतर धुवून घेतलेली Mugachi dal याच्यात टाकली आणि ती चांगली परतून घेतली. आता ही परतून झाली की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि त्यानंतर गरम पाणी टाकायचं. आता आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकायचं, आपल्याला किती रस्सा असा हवा आहे त्या अंदाजाने. मी इथे याचं वरण बनवत नाही आहे, मी मुगाच्या डाळीची भाजी बनवते. तर त्या अंदाजाने इथे मी पाणी टाकून घेतलं आणि ही भाजी एक 5 मिनटं छान उकळून घेतली. 5 मिनटातच मुगाची डाळ व्यवस्थित शिजते. तर हे पहा, 5 मिनटानंतर चेक करून पाहिलं, ही मुगाची डाळ थोडी अर्धवट अशी शिजलेली होती. पण ह्या स्टेजलाच गॅस बंद करावा लागतो, नाहीतर डाळ लगेचच पूर्ण गाळ होते. तर त्यामुळे मी इथे गॅस बंद केला, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि इथे ही मुगाच्या डाळीची भाजीसुद्धा तयार आहे. आता सगळ्या भाज्या तयार झाल्या, ताट वाढायला घेऊ. सुरुवातीला ताटात मीठ, त्यासोबतच लिंबाची फोड, सॅलड असेल तर सॅलड ठेवू शकतो. आता इथे ह्या ज्या वड्या बनवून घेतलेल्या होत्या पालकाच्या त्या ठेवल्या. त्यानंतर चपाती म्हणजेच पोळी आणि त्यासोबत आज ज्या भाज्या बनवल्या होत्या त्या. सगळ्यात आधी तर इथे फ्लावर बटाट्याची भाजी, त्यानंतर Gavarichi Bhaji आणि त्यानंतर ही रस्सा भाजी म्हणजेच मुगाच्या डाळीची आमटी. तर अशी ही आज थोडी थोडी करत छान सुंदर अशी थाळी तयार झाली आणि अगदी पोटभर छान मस्त जेवण झालं. तुम्हाला कशी वाटली ही थाळी मला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.